शिरोमणी
स्वामी महाराज की जय.
महात्मा बसवे
विश्वेश्वर महाराज की जय.
श्रीमद जगद्गुरु पंचा
पंचाचार्य महाराज की जय.
पार्वती पते.
शिव महादेव महाराज की जय. आचार्य महाराज की जय.
आणि एक राहिले की सिद्धेश्वर महाराज.
की जय.
बघा, पंक्तीला बसल्यावर हे काही बरं दिसतंय का? मला हेच खटकलं, आमच्या बरोबरीला महाराजाचं आसन घालायला पाहिजे होतं, होय का नाही? मग का तेवढे एकच चौरंग होतं का, दुसरं चौरंग मिळाले नाही? ती मांजराच्या जन्माला जाते. तुम्ही मांजरा होऊ नका, वाघ आहो तुम्ही. फक्त विवेक, गरज आहे विचाराची. या गावचं नाव काय आहे माहितीये का? मन धरणा. काय नाव आहे? मन धरणा. कशातच मन धरणार आणि मग काय करणार आहो? मन धरा, धरा एक लक्ष, धरा एक लक्ष, चुकू नका वाट, भव सिंधू दुर्घट तरायणे. मन एक अशी वस्तू आहे ज्याला धरता धरता माणसाचं जीवन संपलं. सावलीला धरा, तुमची सावली तुम्हाला सापडते का? तुमची सावली तुम्हाला सापडते का? तसलं आहे मन. धरायला गेले की पुढे पळते, सोडायला गेले तर मागे येते. धरताही येत नाही आणि सोडताही येत. त्याला धरायला गेलो की ते पळते. आता जाऊ जा म्हणलं की तुमच्या माग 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 काय करावं लागेल त्याला? काय करावं लागेल सांगा? धरलं तर चावत आणि सोडलं तर पळत.
अर्जुनानं कृष्णाला सांगितलं, चंचलम हि मनः कृष्ण प्रमाथि बलवत् दृढम माधुरी आहे मन. गरीब समजू नका म्हणाला, भलत माधुरी आहे, कोणालाच ऐकत नाही. आणि माणसाला कुणीकडे ओढून घेऊन जातो, जिकडे त्याला न्यावं वाटलं तिकडे हळूच डोळ्यात तरी शिरतय, नाकात तरी शिरतय, तोंडात तरी शिरतय, आणि पायाला म्हणतोय चल तिकडं. शिरतय डोळ्यात आणि काम सांगतोय पायाला. बघा, आपण रस्त्यानं चाललो, उदाहरण सांगतो तुम्हाला, आपण रस्त्यानं चाललो आणि सुंदर गुलाबाचं फुल दिसलं. कोणी बघितलं? तोंडानं का डोळ्यानं बघितलं. मन काय करते, मन काय म्हणते बघा, काय सुंदर फुल आहे, सुगंध असेल, नाकाला उडली, ते नाकाला जागा करतय, वास चांगला असेल, डोळ्याला रूप सुंदर दिसू लागलं, वा, हळूच मन पायाला म्हणते चल तिकडे, तिथे घेऊन जाते त्या झाडाजवळ, हाताला म्हणते धर घे तोड. पण गंमत एवढं हुशार आहे मन,
फोन आला होता, फोन आला होता फोन.
आधी चौकट बघायला होते, माणूस कोणी आहे का, त्या फुलाचा मालक कोणी आहे का, चोरी करायची की. आणि मग हळूच तोडायला होते. ही चोरी आहे का नाही हो? एखाद्याची वस्तू त्याला न विचारता घेणं चोरी आहे. चोरी करायला होती, शिंदळकी करायला वाटेल ते वाईट कामं करायला होती.
म्हणून मी तुम्हाला नेहमी सांगू लागलो, मनाच्या नादी लागू नका. मनाच्या नादीच लागायचं नाही. दिसलं आपण विचार करायचा, लोकांचं फुल आहे चांगलं असलं म्हणजे मन गेलं तर जाऊ दे, अरे दिल गया तो जाने दे, मन गेलं तर जाऊ द्या, हालू नका जाग्यावरून. दिल गया तो जाने दे, मत जाने दे शरीर. ना खिंचे कमान तो कहाँ लगेगा. तुम्ही उठले नाही तर ते फुल तोडू शकणारच नाही. म्हणून मनाच्या पाठीमागे जाऊ नका. मनाला शुद्ध करण्याकरता, ते पवित्र व्हावं एवढ्या करता प्रसादाचं सेवन करा.
काही काय लगेच.
ज्या वेळेला सत्याचा प्रसाद किंवा घरचा दररोजचा प्रसाद, जेवण नाही प्रसाद, कारण लिंगाला अर्पित करायचे तो लिंगाला अर्पित केल्यानंतर ते अन्न राहत नाही, प्रसाद होतो. आणि ते सेवन करीत असताना शिवाय नमः,
शिवाय नमः, शिवाय नमः, शिवाय नमः.
संत शिरोमणी.
मणिमन्म स्वामी महाराज की जय. शिवलिंग शिवाचार्य महाराज की जय. आचार्य महाराज की जय. ईश्वर महाराज की जय.
लोक किती शहाणे आहेत खरोखर. मी म्हणतो समाज इतका चांगला आहे, सांगणारीच नाही. एकदा सुचवल्याबरोबरच मला पुन्हा दुसऱ्यांना सांगावं लागलं नाही. खरोखरच तुमची भक्ती मोल नाही तिला, तुमच्या भक्तीला मोल नाही.
फक्त मन लावा तिथे. जेवताना वदनी कवल घेता नाम घ्या शंकराचे. एक एक घास घेत असताना भगवंताचं नाव घेऊन एक घास घे, की काय होईल माहितीये का? उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. ही पूजा, ते नैवेद्य आहे. तुमच्या हृदयामध्ये जे चिल्लिंग आहे, प्राणलिंग आहे, इष्टलिंगाला अर्पण केलेली वस्तू प्राणलिंगाला अर्पण करायची. प्राणलिंगाचा प्रसाद मन शुद्ध होतं, निर्मळ. जो नित्य प्रसादी आहे त्याचं मन कधीच बिघडणार नाही. सर्वभूती दया लक्ष माझी एक अशी वृत्ती होते त्यावेळेला आम्ही प्रसादाचं सेवन करतो. मनाची निर्मळता प्रसादानं होते. आज तुम्ही गेली 7 दिवस केलेल्या तपश्चर्येचं फळ आहे प्रसाद.